हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग बघितलं तुम्ही, पहाटेचे वाजलेले आहेत 5. तर आज मी माझं शनिवारचं पहाटे 5 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत रुटीन शेअर करत आहे. या रुटीनमध्ये तुम्हाला बऱ्याच साऱ्या किचन टिप्स आणि रेसिपीज शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. तर ताईनो, तुमच्या कमेंट आहेत, आता मी कमेंटवर तुम्हाला पहिल्यांदा बोलते तर की गावाला मी जाणार आहे की नाही. तर ताईनो, मी उन्हाळ्या सुट्टीत ना शक्यतो गावाला जात नाही. गेले तर किती 4 दिवस माहेरी, 4 दिवस सासरी, असं 8 दिवसाची माझी उन्हाळा सुट्टी असते. त्यानंतर लगेच रिटर्न मी येत असते, कारण की यांचं ऑफिस असतं, म्हणजे यांचं काम असतं, त्यामुळे मी इकडे तिकडे शक्यतो जात नाही आणि शक्यतो मी घर सोडून बाहेर कुठेही जात नाही. तर हे महत्त्वाचं हे कारण माझे झाडं वगैरे असतात आणि माझं घर असतं, मग ते त्यामुळे मी नाहीच जात इकडे तिकडे, कारण की एवढं स्वच्छ आवरलेलं असतं आणि खूप दिवस जर आपण घराच्या बाहेर पडलो किंवा राहिलो ना, इतकं घराची अवस्था बेकार होते आणि परत ते आल्यानंतर ते आवरायचं, 15 दिवस त्यामध्येच जाणार. परत आपली तब्येत इकडं तिकडे गेलं की वातावरण चेंज, पाणी चेंज, मुलांची तब्येत बिघडते, त्यामुळे शक्यतो मी जाण्याचं इकडं तिकडं टाळते. काही कार्यक्रम वगैरे असतात, आता बघा जत्रा वगैरे असतात चैत्र महिन्यात किंवा उन्हाळ्यामध्ये, म्हणजे आता इथून पौर्णिमा झाली की जत्रा यात्रा चालूच झाल्या गावाकडच्या, तर तसं काही एखादा कार्यक्रम असेल तर मग त्या कार्यक्रमासाठी जाते, पण तेही उन्हाळ्यात असेल तर गावाला माझं जाणं असतं. इतर आधीमध्ये कुणाचं पण जत्रा असू दे, कुणाचा काही कार्यक्रम असू दे, वास्तुशांती असू दे, कुणाचं काही असू दे, जागरण, कशालाही मी गावाला जात नाही ताईंनो. पहिली गोष्ट सांगते, जर खूपच असं मला वाटलं की जावं, हां आता जायचं आहे, मला भेटून यावंसं वाटतंय, इमर्जन्सी वगैरे म्हणे का असं, तरच मी गावालाच बाहेर पडत असते. आणि सगळ्यांना माहिती आहे मी गावाला येत नाही. उन्हाळ्याची सुट्टी आहे म्हणून फक्त फेरफटका गावावरून असतो, पण आता ते पण आता कधी आम्ही फेरफटका मारायला जाणार आहोत ते पण मला माहिती नाही आहे. पण सांगेन ताईनो, व्लॉग आपले डेली व्लॉग येतच असतात, त्यातून तुम्हाला समजत राहील, कळत राहील. तर आता चला, सगळं बाहेरचं आवरलं, आज कचऱ्याचा डबा वगैरे सगळं स्वच्छता केलेली आहे. इकडे लगेच देवांना फुलं वगैरे तोडून आणली आणि देवपूजा पहिली करून घेतली, दिवा वगैरे लावलेला आहे. आणि मोगऱ्याला इतक्या कळ्या आलेल्या आहेत. तुम्हाला मी मध्ये म्हटलं की मोगऱ्यालाच फुलं आले नाही आहेत का काय काय माहिती, पण आता एवढ्या कळ्या लागलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवेल ताईनो, फुलं आता आले ना 4-8 दिवसातला येतीलच तर दाखवेल. पाना गणित त्याला पानं कमी पण कळ्या खूप साऱ्या अशा लागलेल्या आहेत, इतक्या कळ्या आलेल्या आहेत. तर असो, आता मी आज करत आहे नाश्त्याला बघा ताईनो, रवा डोसा. तर रवा घेतलेला आहे साधारण पावशेर या हिशोबाने आणि पाणी टाकून तो मिक्स करून घेत आहे. एका कानाला हाताला म्हणजे हातामध्ये फोन आहे, गावावरचाच फोन आहे, कधी येत आहे गावाकडे वगैरे असं चालूच होतं. आणि त्यात तुमच्यासुद्धा कमेंट आणि गावाकडचेसुद्धा फोन की सुट्ट्या लागलेत मुलांना, गावाकडे कधी येतेस. तर असो, रवा मी पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घेतलेला आहे, बघू शकता याच्या इथे. आणि याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ साधारण 5 ते 6 चमचे असे टाकलेलं आहे आणि मिक्स करून ते ठेवून दिलेलं आहे. तांदळाचं पीठ यासाठी की त्याला त्या पिठाला थोडंसं बाइंडिंग यावं यासाठी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही याऐवजी ना तांदळाचं पीठ नसेल तर गव्हाचं पीठ किंवा मैदा यामध्ये वापरू शकता. तर त्यानंतर आता चहा वगैरे आज काही मी ठेवलाच नव्हता, दूध आत्ताच गरम करायला ठेवलं आहे. तर म्हटलं थोडंसं काहीतरी खाऊन घ्यावं. तर लाडू होते बनवलेले, तर ते आता घेतलेले आहे 2 लाडू. दादाची पण आंघोळ झाली आहे आणि समीक्षा आणि समीक्षा पप्पा आंघोळीची बाकी आहेत. तर दादाला एक आणि मला एक असा एक लाडू खाऊन घेते सकाळ सकाळ. आणि गरम पाणी वगैरे सकाळी शक्यतो गरम पाणी नाही पित, पण थंड पाणी वगैरे पिलेली होती सकाळी. तर आता एवढा एक एक लाडू आम्ही दोघंजण खाऊन घेतो आणि हा जो काय नाश्ता होईल ना गरमागरम, मग त्यानंतर आम्ही नाश्ता करेन आणि सगळ्यात शेवटी मग आज चहा होईल. तर इकडे बघा हॉलमध्ये अंथरूण पडलेले आहे, समीक्षेची आंघोळ बाकी आहे त्यामुळे तिने तोंड लपवलेलं आहे. आता मी इथं लाडू खायला आलेले आहे किंवा मग चहा वगैरे घेतला की मग हे हॉल आवरून घेत असते आधीमध्ये. म्हणजे चहा झाला की देवपूजा चहा झाला की हॉल आवरून घेते, अंथरूण वगैरे काढून ठेवलेलं असतं घड्या वगैरे, तर ते ठेवून देते आणि हॉल झाडू मारून घेते. तर त्यानंतर मग नाश्ता स्वयंपाक जे काय असेल ते माझं रुटीन चालू होतं 7-7:30 नंतर पुढे. तर आता इकडे खोबऱ्याची चटणी करायला घेतलेली आहे. खोबरं, शेंगदाणं, त्याचबरोबर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर दही टाकलेलं आहे 1 चमचा बघू शकता आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता दही हे मी कोणालाही न सांगता टाकलेलं आहे. जर घरामध्ये सांगितलं मी दही टाकलेलं आहे तर मग कोणीही चटणी खाणार नाही, फक्त 1 चमचा टाकलेला आहे, त्यांना कळणारसुद्धा नाही. आता येऊन इकडे लगेच तडका देते. जिरे मोहरीचा तडका दिला, चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि झाकून ठेवलं आणि मस्त असं तडका दिलेला आहे. त्यामध्ये ना आपल्या हिरवी मिरची आहे ना त्यातलीच 2 लाल मिरच्या बघा पिकलेल्या असतात, तर त्यातल्याच त्या पिकलेल्या मिरच्या मी तडक्यामध्ये टाकलेल्या होत्या. मस्त असा तडका बसलेला आहे. चटणी झालेली आहे ते दिली एका बाजूला ठेवून आणि रव्याचं बॅटर जे होतं ते घेतलेलं आहे. त्यामध्ये वाटलेली हिरवी मिरची टाकली, कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यानंतर 2 चमचे दही टाकलेलं आहे. तर समीक्षा 2 ते 3 वेळा तर किचनमधून गेली असेल की तू दही आणले म्हटल्यानंतर तू दही नक्की डोस्यामध्ये टाकशील, तर दही नको टाकू लिंबू टाक असं ते मला सांगून गेलेलं. पण लिंबू नव्हते माझ्याकडे, त्यामुळे मग मी दहीच वापरलेलं आहे. तर दही, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण हे रव्याचं जे बॅटर आपण भिजवून ठेवलेलं होतं खूप लवकर असं सकाळी, तर त्यामध्ये मी ते टाकलेलं आहे. त्यानंतर आपला डोस्याचा तवा ठेवलेला आहे, कांद्याच्या साह्याने त्याला तेल लावून घेतलं आणि डोसा पसरवून घेतलेला आहे.
डोसा पहिल्यांदा सुरुवातीला पहिलाच डोसा जर तुम्ही सोडत असाल तव्यावरती तर तो कडेपासून टाकायला सुरुवात करा. म्हणजे मध्ये काय होतं, तेल तवा चांगलाच तापलेला असतो आणि जर तुम्ही मध्येच जर डोसा सोडला, बॅटर ते सोडलं तर तव्याला ते चिटकूनच राहील आणि कितीही तुम्ही काढायचा प्रयत्न केला तर ते निघणार नाही आहे. तर कडेपासून बॅटर टाकायला सुरुवात करायचं आणि म्हणजे काय होतं, तवा थोडासा तव्याचं टेम्परेचर थोडं थोडं कमी व्हायला लागतं, म्हणजे थंड होतो आणि मग पसरवत जायचं. खूप छान असा डोसा सगळ्या बाजूने निघतो. तर हे डोसे मी अशा पद्धतीने सगळे करून घेतलेले आहेत. मुलांचं इकडे खाणं चालू आहे. डाळ तांदूळ आपण प्रत्येक वेळेस भिजत घालत नाही आणि अशा वेळेस काय होतं, इडली, उत्तप्पा, डोसे असे खाण्याचं काय होतं, मन होतं. आणि रोज पोहे उपीट असं खाण्यापेक्षा ना असा केव्हा तरी वेगळी डिश खायला मजाच येते. वेगळा काहीतरी नाश्ता खायला एक आठवड्यातून किंवा 2 आठवड्यातून एकदा तरी खायला असा बरा असतो. याच्यामध्ये काही सोडा नाही आहे, इनो नाही आहे, काहीच नाही आपण मिक्स केलेला, तर त्यामुळे ते हेल्दी आहे. तर आता इकडे बघा, मी माझ्यासाठी हा नाश्ता घेतलेला आहे. सगळ्यांचा तिघांचा नाश्ता झालेला आहे. तर मी माझ्यासाठी हा नाश्ता घेतला, करून घेते आता बसून एका जाग्यावर, म्हणजे पुढचं काम करायलासुद्धा मला थोडीशी एनर्जी येईल. खूप सारं काम आता अजून इथून पुढे मला करायचं आहे. तर आता चहा वगैरे घेतला आहे, मस्त विलायची अद्रक टाकून चहा बनवलेला होता. तर साहेबांचा पण नाश्ता चालू होता, तर त्यांनासुद्धा मग मी थोडासा डोसा दिला आणि मी सुद्धा खाऊन घेतला. तर ताईनं तुम्हीसुद्धा या माझ्याबरोबर नाश्ता करायला. तर चला तुमच्याशी बोलत बोलत मस्त असा इथे नाश्ता करून घेते आणि चहासुद्धा होतोय. तर यानंतर मला बरीचशी कामं आहेत. आता नाश्ता वगैरे झाला की बऱ्यापैकी सगळ्यांची पोटं वगैरे भरलेली असतात. तर मग किचन वट्यावरचे जे काही नाश्ता केलेले भांडे असतील, झाडू, फरशी, कपडे एवढं सगळं मधल्या वेळेत एका तासामध्ये एवढं आवरून घेते आणि त्यानंतर माझा दुपारचा जो स्वयंपाक असतो त्या स्वयंपाकाला सुरुवात करत असते. तर इकडे बघा आता किचन भांडे घासून झाले आणि पुन्हा एकदा आपलं किचन ओट्यावरून आपलं नाश्ता वगैरे झालेला असतो, तर ते कापड मारून घेतलं की पुन्हा स्वयंपाक करायला एक बरं वाटतं. कारण की माझा टिफिन जो आहे माझ्या मिस्टरांचा डब्बा, तर तो उशिरा जातो, 2 वाजता डब्बा जातो. मग एवढ्या लवकर जर मी स्वयंपाक केला तर 2 वाजेपर्यंत तो कसा होईल? आणि 2 वाजता हा टिफिन नेलेला जो असतो तो संध्याकाळी 8 वाजता जेवतात किंवा 9 वाजतासुद्धा, जसं ते म्हणजे 8 ते 9 या दरम्यान ते जेवत असतात. तर मग एवढा लवकर स्वयंपाक करून ती भाजी किंवा चपाती ती कशी होईल? त्यामुळे माझं हे असं रुटीन असतं ताईंनो. सकाळचं सगळं देवपूजा, झाडलोट, बाहेरचं सगळं आवरणे, त्यानंतर सगळ्यांना नाश्ता वगैरे देणे. आता मुलांना सुट्ट्या आहेत त्यामुळे ना हे अशा पद्धतीनं रुटीन आहे. जर दादाची शाळा असली ना तर सकाळीच पटकन अशी चपाती भाजी बनवावी लागते आणि मग ह्यांचा टिफिन जो आहे ना तो पुन्हा परत मला राडा घालावा लागतो. तर अशा पद्धतीने माझं 2 टाईम काहीतरी का होईना पण सकाळचा नाश्ता असेल किंवा जेवण असेल हे 2 वेळेस सकाळचं होतं. सकाळी एकदा 8च्या दरम्यान आणि संध्याकाळ दुपारी एकदा 12 वाजता अशा पद्धतीने होत असतं. तर असो नाश्ता वगैरे झाला, आता थोडंफार घर आवरून घेते, कपडे झाले, भांडे झाले नाश्त्याचे, चहा पाण्याचे. आणि आता इथं किचन वाटाचा मधला जो कप्पा आहे ना तो थोडासा आवरून घेते. खूपच असा इकडं तिकडं सगळं साहित्य झालेलं होतं, कचरा वगैरे मला तो धूळ वगैरे दिसत होती. तर म्हटलं चला ते आवरून घ्यावी. आणि खालचा जो मिक्सर ठेवलेला जो कप्पा आहे, आता मिक्सरची जागा बदललेली आहे. पहिलं कसं होतं, मिक्सर जारवरती ठेवलेला होता, तो आता खाली आलेला आहे. तर तिथे ना सगळी कॅरी बॅग झालेली आहेत, इतकी कागदं किचनमध्ये माझ्या झालेली आहेत ना, काही विचारूच नका. तर म्हटलं झुरळे वगैरे होतील किंवा ते नकोच, इतक्या दिवस म्हणजे 2-3 दिवस झालं पडलेले आहेत, आज आवरेन उद्या आवरेन असं जर चाललं होतं. तर चला म्हटलं आज त्याचा वेळ मुहूर्त आज आलेला आहे, तर तो काढून घेते पहिलं. आणि तुम्हाला जो पाठीमागे आंब्याचा बॉक्स दिसतोय ना, तो सुद्धा बघा गुढीपाडव्याला कधी आंबे आणलेले होते तेव्हापासून तो आत्तापर्यंत पडलेला आहे. तर कागद बघू शकता, तर ही कागदं कशाचे आहेत, कशाचे कॅरी बॅग आहेत, तर साखर, शेंगदाणे, पोहे, त्याचबरोबर भाज्या, हे असं फ्रीजमध्ये भाज्या ठेवतो आणि त्याला काय होतं, पाणी सुटतं आणि त्या कॅरी बॅगला. मग ते कॅरी बॅग तशाच गुंडाळून न ठेवता मी काय करते, उलट्या करते, म्हणजे असं सवाची बाजू जी असते ती बाहेर, म्हणजे पाण्याची बाजू असते ती उलटी करते अशी आणि खाली टाकून देते, तिथं बरोबर सुकतात त्या. आणि मग असा 2 दिवसातून वेळ भेटला की ते बरोबर बाहेर काढायच्या, फडकायच्या, चांगल्या स्वच्छ पुसायच्या आणि ठेवून द्यायच्या. एकदा दोनदा वापरते आणि जास्त खराब झाल्या की टाकून देत असते. तर हा बघा असा अडगळीचाच कोपरा झाल्यासारखं झालेला आहे. लसूण तर कशात ठेवला ताईनं तुम्ही बघितलं का, एक इतकं भारीतलं ते पातेलं आणलेलं आहे आणि त्याच्यात ते लसूण ठेवायला केलेलं आहे. तर चहा वगैरे बनवायला ठेवायचं करायचं किंवा काय, तर ते त्याच्यात ठेवलं आहे बघा ताईनं. तर असो करेन मी एका दिवशी ते वापरायला पण काढणार आहे. तर तिकडे हा बॉक्स बघितला का, आत्ता काढलेला आहे, त्याच्यामध्ये निघाला मला एक आंबा. मला असं कुठंतरी वाटतच होतं की त्या बॉक्समध्ये एखादा तरी आंबा असेलच का काय माहिती, पण मला वाटत होतं. मीच शेवटी सगळे त्यातले आंबे काढले होते, पण माझ्याच मनाला वाटत होतं की आपण व्यवस्थित ते चेक केलेलं नाही आहे, त्याच्यामध्ये एखादा तरी आंबा सापडत असतो. तर मी साहेबांजवळ दिलेलं होतं तो बॉक्स रिकामा करायला. म्हटलं जरा घराच्या पलीकडे रिकामी जागा आहे, तिकडे त्यातलं गवत वगैरे कचरा टाकून द्या, मग मी दुपारी वगैरे तो बघेन, त्याचं काय विल्हेवाट वगैरे लावेन, पण मला आत्ता सध्या तो बॉक्स रिकामा करून द्या. तर बॉक्स कशाला तो मी पुन्हा ठेवला आहे, तर ताईंनो तो लागतो बघा कशाला. आणि एखाद्या वेळेस आपल्याला बॉक्स हवा असतो, काहीतरी ठेवायचं असतं किंवा कुणाला काहीतरी द्यायचं असतं, असे पापड वगैरे कुरड्या, मग त्यावेळेस असं वाटतं एखादा बॉक्स हवा आहे, पेपर वगैरे टाकून त्यामध्ये पॅकिंग करून दिलं असतं. कुरड्या पापडासाठीच शक्यतो बॉक्स लागतात, तर त्यासाठी मग मी ठेवले. बघू म्हटलं लागला कशाला तर ठेवायचं 2 महिनं आणि परत द्यायचं टाकून, तर अशा पद्धतीने म्हणून तो ठेवलेला आहे. तर आता ते सांगेपर्यंत इकडे बघा काकडीची रेसिपी सांगायची विसरून गेली. तर आता काकडी घेतलेली आहे, ती साल काढून खिसून घेतली, शेंगदाणे भाजले आणि ते बारीक करायला घेतलेले आहे. तोपर्यंत गेलेली होती लाईट. तर ताईंनो हे बघा लाईट अशी कधी कधी दगा देते बघा. आता मला हे ग्लासमध्ये वाटून मग कोशिंबीरची काकडीची कोशिंबीर करावी लागणार आहे, कोशिंबीरची काकडी नाही. तर चला आता हे मिक्सर काढून ठेवते आणि <laughs> काकडीची कोशिंबीर करते, रायता म्हणा, कोशिंबीर म्हणा, काही म्हणा.
ती म्हणते कोशिंबीरची काकडी करते.
आता ते ग्लासमध्ये वाटून घेते. मला माहितीच नाही लाईट गेलेली. आणि सात्विक दादा म्हणतोय काय केव्हाची लाईट गेली, तू काय झोपेत आहेस का? मी माझ्या व्हिडिओच्या नादात तिकडं शूटिंग स्वयंपाकाच्या नादात आणि मला काय माहिती लाईट गेली का नाही ते. चला हे आता बारीक करून घेते आणि मग तुम्हाला रेसिपी दाखवते. झाला सगळा स्वयंपाक, चपात्या फक्त लाटायच्या राहिल्यात आणि गरमागरम देते सगळ्यांना जेवायला. 1 वाजता बसतात जेवायला दुपारचं. सकाळचा तर सगळ्यांचा पोटभर नाश्ता झाला आहे आणि आता भाजी झाली, कोशिंबीर करते आणि त्यानंतर गरमागरम चपात्या लाटून सगळ्यांना मग जेवायला देते. तर भाजलेले शेंगदाणे मला कशासाठी हवे होते तर ताईनो, जो काही मी काकडीचा रायता करणार आहे त्यामध्ये मला ते जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा होता. पण आमच्या घरामध्ये ना कुणालाही असा शेंगदाण्याचा कूट टाकलेली कोशिंबीर आवडत नाही. अशी प्लेन कोशिंबीर साधी सुधी फोडणी तडका वगैरे दिलेली आवडते. तर म्हणून ते स्किपच केलं, मी टाकलंच नाही आहे, तो बाजूला ठेवलं. म्हटलं जेवताना वगैरे ते शेंगदाणे भाजलेले खाता येतील. तर आता इकडे खूप सारं दही घेतलेलं आहे, त्यामध्ये खिसलेली काकडी टाकली, त्याच्यातलं काकडीतलं जे काही पाणी आहे ना ते तसंच टाकलेलं आहे. ती काकडी पिळून घ्यायची नाही, त्या काकडीतलं पाणी सकट ते दह्यामध्ये टाकायची. दहीचं पॅकेट पूर्ण असं घेतलेलं आहे, दही खूप सारं घेतलेलं आहे. त्यामध्ये वाटलेली हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची ना चिरून जरी टाकली तरीही चालते, पण काय होतं ते खाताने दाताखाली लागते आणि खूप एकदम असं तिखट लागतं. त्यामुळे बारीक कुटून टाकायची, म्हणजे ते सगळीकडे पसरते आणि तिखटही लागत नाही. तिखट सगळ्या बाजूने समप्रमाणात तिखट लागतं. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, चाट मसाला वगैरे टाकला आणि चव बघते तर खूप छान लागत होती. अशी पण कोशिंबीर ताटामध्ये छान लागते. पण म्हटलं चला थोडंसं आणखीन चव त्याची वाढवण्यासाठी थोडा तडका देऊया. जिरे मोहरी चांगली तडतडून घेतली आणि कढीपत्त्याचे एक पान टाकलेलं आहे, म्हणजे एक फांदी ती मिक्स करून घेतले बघा. आणि पुन्हा एकदा टेस्ट केली तर खूप छान मस्त हा काकडीचा रायता तयार झालेला होता. मला एक खूप म्हणजे अशी सवय आहे, घाण सवय आहे. प्रत्येक भांडं मिक्सरचं असेल, असं भाजीचं असेल किंवा असं तडका दिलेला पॅन असेल, पातेलं असेल, ते पूर्ण असं निथळवून घ्यायचं. त्या भांड्याला थोडं पण नाही ठेवत मी. मला असं वाया घालवायला भांड्याला नाही आवडत, काही पण असू दे. कढई भाजीची असेल, तवा असेल एखादा भाजीचा, म्हणजे काही कुठलंही काय असेल बघा, असं तडका दिलेला पॅन वगैरे, तर ते सगळं असं पुसून. तर ताईनो तुम्हाला ना थाळी दाखवायची मी विसरून गेले. थाळीचं मी शूट घेतलेलं होतं पण व्हिडिओच ऑफ होता. असं मला वाटत होतं की व्हिडिओ शूटिंग चालू आहे, ॲक्च्युली ते बंद होतं, त्यामुळे ते स्किप झालेलं आहे. तर असो, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर बघा मी भांडे घासायला घेतलेले आहेत. तर आता इकडे भांडे वगैरे घासून झाले आणि त्यानंतर बघा किचन ओटा गॅस सगळी आज घासायला घेतलेली आहे. की एवढी घाण मला वाटत होती किचन शेगडी, म्हणजे किचन गॅस शेगडी नव्हती घाण वाटत मला, पण ती जी काही बाजूची टाईल आहे ना त्या टाईलवरती अशी दिसतही नव्हतं, पण हात फिरवला ना तर त्या हाताला असं खरबरीत लागत होतं. कुठेही एखादा डाग किंवा कसलाही मळकट तेलकट चिकटपणा अजिबात झालेलं नव्हतं. गॅस शेगडी असेल, किचन ओटा असेल, काही झालेलं नव्हतं. फक्त जे टाईल आहे ना त्याच्यावरून हात फिरवला, जिथं मी आता घासते आणि माठाच्या एका बाजूला, तर जिथे आता घासते बघा, ताऱ्याची घासणी घेतली आता, तिथे हात फिरवला असा की त्याला तिथे मला रप लागत होतं. म्हणजे असं तडका वगैरे देताना, फोडणी वगैरे देताना तेलाचे टिपके असे उडलेले असतात बघा, तर ते असावं कदाचित. तर तिथून आज म्हणलं आता ते सगळं घासूनच घ्यावं. सगळं त्या किचन ओट्यावर जेवढा काही पसारा होता तो सगळा इकडं हॉलमध्ये आणून मांडला आहे, टेबलवरती काही माझ्या पायामध्ये खाली ठेवला आहे. आणि आता सगळा किचन ओटा, गॅस शेगडी सगळं साबणाने धुवून घेतलं. गॅस शेगडीसाठी मात्र मी मऊ घासणी वापरते आणि इकडं आजूबाजूला मग रफवाली घासणी वापरते. तर चला, एकच कपडा आज गॅस शेगडीवरून मारून घेतला, जाड असा कपडा मोठा असा घेतला आहे बघा. आणि तो आता त्याच्यावरून गॅस शेगडीवरून सगळा किचन ओट्यावरून फिरवून घेतला, सगळं पाणी त्यांनी निघालेलं आहे. आणि हो, एका ताईची कमेंट आलेली की तुमची गॅस शेगडी कोणत्या कंपनीची आहे. तर ताईंनो, माझी गॅस शेगडी ना बजाज कंपनीची आहे. पण ही गॅस शेगडी आहे ना हाताळायला थोडी हेवी आहे, म्हणजे जड आहे. दररोज आपल्याला एवढी अशी क्लीन करायला येतच नाही आहे, इतकी जड आहे ती. आणि एवढी काच वगैरे ती आहे ना ग्लासची, तर त्यामुळे त्याच्यावरती आपण रोज घासणी नाही फिरवू शकत, त्याच्यावर स्क्रॅच पडतात. मग स्क्रॅच जर पडले तर त्या जे काही त्याची शाईन आहे ती कमी होईल, त्यामुळे रोज आपल्याला ती घासायला येत नाही आहे, फक्त ती पुसून घ्यावी लागते. तर माझ्या मते स्टीलचीच शेगडी चांगली, फक्त ही दिसायला खूप सुंदर दिसते म्हणून मी पण घेतलेली, पण बरी वाटते यूज करायला, पण बरी आहे, फक्त ती घासायला रोज येत नाही. तर चला, सगळा किचन ओटा, काउंटर टॉप सगळा आवरून घेतलेला. इकडं मुलं झोपलेली आहेत.
ताईंनो, भयानक गरम होत आहे आणि हो का, आत्ताच मी किचन ओटा आवरून आलेली आहे, अजून ॲप्रनसुद्धा काढलं नाही. आणि एवढं मला गरम झालं किचनमध्ये काही विचारूच नका. आता जरा वेळ फॅनखाली बसते, मुलं झोपलेत. आणि टायमिंग तुम्हाला दाखवते, 2 वाजले. हे बघ, 2 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. हे निघालेले आहेत कामाला, 2 वाजता हे निघतात. ह्यांची एक झोप झाली बाबा जेवण करून. माझे भांडे किचन ओटा आवरेपर्यंत एक झोप होती त्यांची. तर ताईनो, असं होतं आजचं सॅटरडे शनिवारचं रुटीन. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत माझं कंटिन्यू दिवसभराचं हे रुटीन असतं. 2 नंतर मला संध्याकाळी 5 किंवा 6 म्हणा, 6 वाजेपर्यंत मला काही काम नसतं. व्हिडिओ एडिटिंगचं आणि तुमच्या कमेंटच्या येतात ते त्याला रिप्लाय वगैरे देणे, व्हिडिओ पाहणे. आणि 6 नंतर मग संध्याकाळचं माझं रुटीन चालू होतं, आमच्या तिघांचंच फक्त असतं. तर चला असो, आजच्या व्हिडिओचा करणार आहे ताईनं इथंच एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक व्हिडिओला लाईक करा आणि तर भेटूया अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.